ह्या एक्झरसाईज डेली प्रॅक्टिस करायच्या आहेत. उजवा पाय फोल्ड करायचा आहे, दोन्ही हातांनी लॉक करायचा आहे आणि श्वास भरत वरती यायचा आहे. परत अल्टरनेट चेंज करायचं. किती घाई गडबड असू द्या, पण तुम्ही ह्या एक्झरसाईज डेली करा. 1, 2, बेली फॅट कमी होतं, थाईज कमी होतात. 3, बॅक पेन पण कमी होतं. 4, 5, 6, 7, 8, 9, 10. होल्डिंग. श्वास भरून घ्यायचा, होल्डिंग. 10ला holding. 1, 2, 3, 4, 5. Same opposite. 1, 2, 3, 4, 5. Relax. श्वास भरून घ्या, रिलॅक्स. आणि हे पाय, ह्या एक्झरसाईजचे काउंटिंग तुमच्या जास्त झाल्या पाहिजे, माझ्या काउंटिंगपेक्षा तुमच्या काउंटिंग जास्त झाल्या पाहिजे. रिपीटमध्ये 1, 2, 3. हात पण वरती कंपल्सरी घ्यायचे, हाताचे पण इंचेस कमी होतात. 4, 5, 6, 7, 8, 9, 10. होल्डिंग. 1, 2, 3, 4, 5. होल्डिंगने तुमची स्ट्रेंथ वाढते. कंपल्सरी होल्डिंग घ्यायचंच आहे. Same opposite. आता विंटर आहे, काउंटिंग जास्त केलं तरीही चालतं, वेळ कमी पडत आहे आपल्याला, त्याच्यासाठी ब्रेक छोटासाच देणार आहे आपण. या अपोजिट पण होल्डिंग घ्यायचं आहे. रिलॅक्स. श्वास भरून घ्या. आता दोन्ही पाय फोल्ड करायचे, परत दोन्ही गुडघ्याच्या मध्ये हनवटी आणण्याचा प्रयत्न करायचा आहे. परत बॅक जायचं आहे. 1, 2, 3. यामध्ये पण हात डोक्याच्या वरती कंपल्सरी ठेवायचे, स्पीड वाढते. 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12. होल्डिंग घ्या, होल्डिंग. 1, 2, 3, 4, 5. रिलॅक्स. श्वास भरून घ्या, परत रिपीट. श्वास भरून घ्या. यानंतर दोन्ही हात हिपच्या खाली ठेवायचा आहे, पाय 60 डिग्रीला ठेवायचं, बेली फॅटला धक्का मारायचं, काउंटिंग 20. आणि दोन्ही पायाचे सिक्वेन्स तुम्ही डबल केलं तरीही चालेल. द्विपाद पवनमुक्त आसन. आता ही एक्झरसाईज वेगळी आहे, याच्याने लोअर बेली फॅट कमी होतं. प्रॉपर 40 काउंटिंग, 30 काउंटिंग, 20 काउंटिंग घ्यायचं आहे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. बोलण्याच्या ह्याच्यामध्ये काउंटिंग मिस्टेक झालेली आहे, तुमची काउंटिंग जास्त झाली पाहिजे. रिपीट. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20. Relax. श्वास भरून घ्या, रिलॅक्स. दोन्ही पाय वरती 90 डिग्रीला ठेवायचं आहे. दोन्ही पाय ओपन क्लोज. या पोटाबरोबर आपण थाईचे पण इंचेस कमी केलेले आहेत, फॅट बर्न होतात. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15. होल्डिंग. दोन्ही पाय फोल्ड करा, अंगठे पकडा, दोन्ही पायांमध्ये अंतर घ्या, स्ट्रेचिंग वाढवा. यस, नी स्ट्रेट ठेवा. दोन्ही पाय जितकं जास्त अंतर घेता येईल तितकं घ्या. पुढे मागे व्हा, एकमेकांचे पाय स्पर्श होणार नाही त्याची काळजी घ्या सर्वांनी. अप्पर बॉडी कंपल्सरी उचलायचं आहे. ज्यांना फक्त शोल्डर पेन आहे त्यांनीच अप्पर बॉडी उचलायची नाही आहे. रिपीटमध्ये घ्यायचं आहे परत. <clears throat> Open close. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20. Holding. दोन्ही हाताने अंगठे पकडा, होल्डिंग. ह्या एक्झरसाईज फक्त मी एका तासामधून फक्त तुम्हाला 5 मिनिटच एक्झरसाईज दाखवते. पूर्ण तास तुम्हाला जर एक्झरसाईज करायची असेल आमच्यासोबत ऑनलाईन कनेक्ट व्हा. 8788830677वरती तुम्ही कॉल करू शकता. 1 तासाचा डेली तुम्हाला एक्झरसाईज मिळून जाईल. यासाठी आमच्याकडे कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. डेली प्रॅक्टिस करायची आहे या एक्झरसाईजच्या तुम्हाला. आता द्रोणासनमध्ये थांबायचे आहे. सर्व मी बेली आणि थाईसाठीच एक्झरसाईज सांगितलेले आहेत. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. रिपीट घ्यायचा आहे ह्याच एक्झरसाईज परत. 1, 2, 3, 4, 5, 6, 8, 9, 10.
7.
यानंतर मला खूप कमेंट येतात 1 तासाचा व्हिडिओ सेंड करण्यासाठी, मी प्रयत्न करेन ma'am. Okay, bye bye.